आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस रद्द करण्यासंदर्भात उमरगा तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने धरणे आंदोलन. केंद्र शासनाने लोकसभा व राज्यसभा या दोन्ही सभागृहात बहुमताने मंजूर करून राष्ट्रपतीची मंजुरी घेऊन जो देशातील तीस ते पस्तीस कोटी मुस्लिम समाजावर जाचक, देशहिताला धोकादायक असणारा वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीसचा कायदा लागू करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे, ती कायदेशीर अंमलबजावणी त्वरित थांबवा थांबवण्यात यावी व संबंधित कायदा रद्द करण्यात यावा, याकरिता जाहीर निषेध म्हणून उमरगा तालुका मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने दिनांक अकरा एप्रिल रोजी दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत धरणे आंदोलन करून उमरगाचे उपविभागीय अधिकारी गणेश पवार यांच्यामार्फत देशाचे पंतप्रधान यांना निवेदन देण्यात आले आहे. केंद्र सरकारची ही कृती भारत देशात राहणाऱ्या जवळजवळ तीस ते पस्तीस कोटी मुस्लिम समाज हिताच्या विरोधात असून त्याचा तीव्र निषेध करण्यात येत आहे. सदरील विधेयक व त्यातील तरतुदी ह्या संविधानाच्या कलम चौदा, पंधरा समानता, पंचवीस धार्मिक स्वातंत्र्य, सव्वीस धार्मिक बाबींचे नियमन आणि एकोणतीस अल्पसंख्याक हक्क अंतर्गत मूलभूत अधिकारांचे उल्लंघन करीत असून देशात राहणाऱ्या नागरिकांच्या धर्मस्वातंत्र्य व मूलभूत अधिकारावरच गदा आणत आहेत. तसेच वक्फ कायद्यातील बदल कलम तीनशे अ मालमत्तेच्या अधिकाराच्या विरोधात आहे. देशात जवळजवळ नऊ लाख एकर जमीन ही इतर व इतर स्थावर व जंगम मालमत्ता ही मुस्लिम धर्मातील लोकांनी आपल्या खाजगी जमिनी व संपत्ती वक्फ करून समाजहितासाठी दान केली आहे. ही संपत्ती कुठल्याही सरकारच्या मालकीची नाही. सदरील जमीन व मालमत्तेचे व्यवस्थापन, होणारे तंटे व त्याचे निवारण याबाबत अनेक वर्षापासून अथक प्रयत्न करून सन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एक परिपूर्ण व मजबूत असा वक्फ कायदा संसदेने पास केला होता. त्याला देशातील सर्व मुस्लिम समाजाची अनुमती होती व हा कायदा देशात लागू होऊन त्यातून व्यवस्थित कार्य पार पाडले जात असतानाच केंद्र सरकारने अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या बाबतीत द्वेष भावनेतून वक्फचे नऊ लाख एकर जमिनीवर डोळा ठेवून ती जमीन मोठमोठ्या उद्योगपती, संस्था, गैरमुस्लिम खाजगी व्यक्ती यांना देण्याच्या उद्देशाने हा कायदा पास केला आहे. यावेळी मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनावर जाहेद मुल्ला, माजी नगराध्यक्ष अब्दुल रजाक अत्तार, मदनशाह मुर्शद, हफीज युसुफ, मौलाना गुलाम नबी बलसुरी, मुरळीचे सरपंच शामसुद्दीन जमादार, वजीर शेख, अबजत मनियार, साजिद लताफ, झाकीर अत्तार आदी मान्यवरांच्या सह्या आहेत. यावेळी उमरगा लोहारा विधानसभेचे आमदार प्रवीण स्वामी यांनी यावेळी या धरणे आंदोलनाचे समर्थन करत वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस याचा निषेध व्यक्त केला. या धरणे आंदोलनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अजिंक्य पाटील, बसवराज वरनाळे, काँग्रेस काँग्रेसचे विजय वाघमारे, तसेच तालुकाध्यक्ष अर्जुन बिराजदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जगदीश सुरवसे, मराठा सेवा संघाचे मोहन जाधव उपस्थित होते.
यासाठी सदरील जमिनीचे सुलभ हस्तांतरण व्हावे यासाठी जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांना वक्फ संपत्तीबाबत सर्वस्वी निर्णयाचे अधिकार देणे, वक्फ बोर्डावर दोन गैरमुस्लिम सदस्यांची नियुक्ती करणे, वक्फ बोर्ड व त्याचे न्यायाधिकरण यांचे अधिकार कमी करणे, वक्फ संपत्ती दान करण्यासाठी अत्यंत चुकीची पात्रता लावणे, प्रचलित वक्फ संपत्ती शोधण्यासाठी सर्वोच्च अधिकार रद्द करणे अशा अनेक घातक तरतुदी या विधेयकात असून ते मुस्लिम समाज बांधव कदापिही मान्य करणार नाहीत. मुस्लिम समाजाच्या सहनशीलतेचा अंत न पाहता संपूर्ण भारतीयांच्या जनभावना लक्षात घेऊन सदर विधेयक केंद्र सरकारने विनाविलंब माघारी घ्यावे, जेणेकरून भारतातील सामाजिक सौम्य शांतता अबाधित राहून देश प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल, अशी विनंती या निवेदनामार्फत करण्यात आली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.